ऐकून बसलो किती भांडखोर होती, आपल्या पद्धतीत झगडकुटही होती, आपल्या पद्धतीत दाट्याच करे बुवा. पण तुकोबारायांची पत्नी ही भानगडखोर नव्हती, तुकोबारायांची पत्नी ही मूर्खही नव्हती, एक श्रीमंत बापाची विद्वान कन्या होती. पण आपलाच राम देवाच्या नादी लागला, संसार फाटला, पण स्वतःच्या संसाराच्या कधीच हालाकी आणि बालाकी आपल्या बापाजवळ मांडला नाही. त्या बाईशी संवाद तुकोबाराय साधताय, तिच्याशी संवाद. जगद्गुरु तुकोबाराय आपल्या धर्मपत्नीला असं चार बायांमध्ये पाहतात आणि विचार करतात का हीच ती माझी आवडी, किती अप्रूप दिसते, किती गोड बोलते हो. चार बाया हिला जेव्हा मान पान सन्मान देतात तर असं वाटतं का काय गुलाबाच्या फुलासारखी डुलते हो. आणि जेव्हा बोलायला लागते तर कोकिळेचा स्वर कमी पडेल, कोकिळेचा स्वर कमी पडेल, इतके गोड बोलते. पण याच आवलीनं विना फेटा चिपट्या पाहिला की काय उरलं डुरलं बोलायला लागते, कधीच पास नाही की तुकोबारायांसोबत धीर आलेत का वारकरी आहेत का जेठ आहेत का सासऱ्याचे नाते आहेत, काहीच नाही विचार करायचा. उचलायची जीभ लावायची टाळूला आणि इतका प्रखर अपमान करायची तुकोबारायांचा. तेव्हा तुकोबाराय सांगतात, आवले ही लोक मुद्दाम येतात का आपल्या घरी, तू त्यांचा अपमान करते तर यांना उद्योग नाही का, धंदा नाही का? आवले ही लोक आपल्या घरी काय येतात? अगं कोणी अंतकरणातलं दुःख मांडायला येतं, कोणी सुख सांगायला येतं, कोणाचं नडलं आणलेलं सांगायला येतात. अगं काय येतात ही लोक? अगं गावात गल्लीत परिसरात सोन्याचं धूर ज्यांच्या घरात निघतोय तिथं कुत्र्याला आशा नाही का चतकोर भाकर भेटेल. आपण सदैव सुडकी असताना लोक आपल्या पायरीला पाय काय लावतायत? आपण फक्त विठ्ठलाला भजतो म्हणून लावतायत, म्हणून पाय लावतायत ना आपल्या घरी. कोण घरा येते आमच्या कशावर, काय ज्याचा त्याला धंदा. अगं कोणीच कोणाच्या घरी जाणार नाही आवले. ही लोक आपल्याकडे काय येतात? या परिसरात नाव झालं की हा तुकोबा विठ्ठलाशी झगडतो, हा लवाद करतो, हा संवाद करतो म्हणून येतात ना. नकोच अपमान करत जाऊ ग. ज्यावेळेस निरागस अवस्थेने आपल्या घरी लोक येतात ना, त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव ओळख. कोणी अंतकरणातलं दुःख मांडायला येतं ना, कोणी आपला आनंद सांगायला येतं ना. अगं नाही जरी तुला हे कळलं ना आवले, अगं हे बोलोबारायांचं घर आहे, इथं दरवाजे उघडे राहतील, हजार लोक जुत्ते काढतील, आपल्या घरी येतील. या संप्रदायाची पताका या घराण्यावर मिरत असताना आपल्या ज्या ज्ञानोबारायांचं बोट धरून आपण संप्रदायात आलो ना, त्या ज्ञानोबारायांनी एक सूत्र शिकवलं होतं, आवली सर्वा घटी राम देहा देही एक सूर्यप्रकाश सहस्र रश्मी. अगं सूर्याचा प्रकाश कधीही भेदभाव करत नाही, तो सज्जनाकडे पडतोय का दुर्जनाकडे पडतोय. तसं हे साधूचं हृदय, अगं आपल्याकडे सज्जन येऊ दे ग, दुर्जन येऊ दे ग, सगळे येऊ दे ग, सोयरे येऊ दे ग, आपला घात करणारे येऊ दे का आपल्या डोक्यावर हात फिरवणारे येऊ दे, पण त्यांना कवड्या उत्तरे नको बोलू, नको उरलं डुरलं बोलू का. काय बोलते तू, बोलून मोकळी होऊन जाते तू.
पण एक लक्षात ठेव, तू स्त्री आहेस ना, आपल्या सूत्रानं आपण जगायचं, आपल्या व्याख्याने आपण जगायचं की कोण घरा येते आमच्या कशाला येतात लोक, प्रेमाने येतात, प्रेम देतो आपण. एक सूत्र ठेव, आपल्या दृष्टीनं फक्त एकच निहाळायचं की देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे आणि कोवड्या उत्तरे काय द्यायचे, बोलून मोकळी होऊन जाते तू. हीच लोक आपल्या घरी येतात, फक्त निमुटाने ऐकून घेतात, घरी त्यांच्या पत्नीला सांगतात. आणि मीच गलीत गेलो तर या बाया मला बोलतात, तू त्याला ब्रह्मज्ञान सांगता येतं पण बायको आवरता येत नाही. जुरणी पडतो का माझा जीव तुझ्या या शब्दांनी? आणि तुला काय भ्रम, ही लोक आपल्याकडे मुद्दाम येतात ना, त्यांना उद्योग नाही का, धंदा नाही का? अगं स्त्री आहेस तू, स्त्रीचं हसणं, स्त्रीचं बोलणं आणि स्त्रीचं चालणं हे जीवनात एकदा जरी घासरलं ना तर इकडच्या 21 इकडच्या 21 42 कुणाचा सत्यानाश होऊन जातो. काय लागतं तुला बोलायला? आणि कितीदा कुरवाडून सांगावं, ही लोक मुद्दाम येते. तुला काय भ्रमे, आपण श्रीमंत आहेत म्हणून आपल्या घरी लोक येतात? तुला काय वाटतं आपली सावकारकी म्हणून आपल्या घरी लोक येतात? तुला काय भ्रम आहे, आपल्याकडे पाटीलकी म्हणूनच लोक येतात? अगं ही पाटीलकी देशमुखी ही जी काही तुझ्या डोक्यात फॅड आहे ना, हे सर्व काढ. आणि हेच फॅड आहे महाराज महाराष्ट्राच्या मातीत. तुम्ही तापी किनारी जा का इंद्रायणी किनारी जा, तुम्ही गिरणा काढ पहा का बोरी काढ पहा, जिथं सासूने सासऱ्याने आणि नवऱ्याने गावात काही किंमत कमवलेली राहते ना, सासऱ्याचं आणि नवऱ्याचं काहीतरी गावात धकतं ना, तिथल्या बायांना फक्त आबुड असं दोन बोट राहतं. गर्व येऊन जातो लोकांना, उरलं उरलं बोलतात बाया, जवळच्याच रक्ताच्या माणसांचे हसून हाडकं मोडतात. ज्या घरी नवऱ्यानं आणि सासऱ्यानं गावात काही पेरलेलं राहतं ना, तिथं सकाळी सकाळी लोक आवाज येतात, हो वहिनी साहेब, मालकीनबाई, मोठे भाऊजाई, अक्का, माई, ताई, मोठमा, धाकली माय, हजार पदव्या देतात लोक आपला दरवाजा ठोकताना. हो वहिनी साहेब, त्या का भाऊडी घ्यावी ना, फक्त निरोप द्या, आमना पोऱ्या संबंध जोडासारखा आहे, पण त्यातच आम्हाला सोयरा एकच शब्द विचार का तुम्हाला गाव या नामना माणूस का, फक्त त्यांनी बोलावं आमच्या मुलाचा संबंध जुळेल. कोणाचा कर्जाचा व्यवहार असेल, कोणाचा शेतीचा व्यवहार असेल, येतात लोक आपल्या घरी. का तर तुमच्या रामाने आणि तुमच्या सासऱ्याने काहीतरी पेरलंय म्हणून म्हणून येतात ना लोक. पण कोणत्याही गावात जा, दोन लोक घरी आले ना, आवाज जर दिला ना, वहिनी साहेब उठाड तेवढं दादाले, तीच बहीण दरवाजा उघडता जिथला तोंडना 4-5 गड्या कट्टाकस.
असं वाटत जसं काही डायरेक्ट भारत पाकिस्तान युद्ध आणि हाईच बहिणी दान नाही बा. आणि तोच माणूस घरात गेला का मग माणसांचा पहिला जे मुद्दा असतो, आवाज देतात माणसं, बावड्यांना सोन्यांना 2 कप चहा देत, 2 कप चहा ठेवायला सांगतात बाया किचन टाका बोटे मोडतील, खूप नंबरी जाग असते ती, अरे आमना तर पडतील. उद्योग नाही लोकेशले आम्हाला निजू बी देतात नाही, उठू बी देतात नाही, तर लोक आमनाच तर पडतात. ताई बोलतीस का? हो ताई बोलतीस का? तुम्ही का बँक टाकेली? हे जगद्गुरु तुकोबाराय सांगायचे, अगं आपण 14 गावांचे जागीरदार आहेत ना, म्हणून आपल्या घरी लोक येत नाही. मी पाटील की आहे सावकार की म्हणून येत नाही. अगं मी जर गलीतनं उतरलो ना, माझ्या आजोबाच्या वयाची लोक मला जेहारी घालतात ना, मी 14 गावांचा जागीरदार आहे म्हणून नाही, मी सावकाराचं पोरग आहे म्हणून नाही, मी पाटलाचं पोरग आहे म्हणून नाही. अगं मी जर खांद्यावर विणा घेतला, हातात चिपड्या घेतला, माझा फेटा काढला, माझ्या आजोबाच्या वयाची लोक गल्लीत उतरतात, पायातनं बूट काढतात, मी कमरेपासून वाकून मला जेव्हा रामकृष्ण हरी घालतात ना, ही माझ्या बापजाद्याची कमाई नाही, ही माझ्या संप्रदायाची कमाई. म्हणून म्हणून घालतात ना लोक राम. आणि काय भाव तुला मुद्दा येतात ही लोक. अगं देहूच्या वेशावर फक्त एवढं कळावं की छत्रपती शिवाजी महाराज येणार आहे. गावातले पाटील, कुलकर्णी, देशमुख, राजे, रजवाडे, हुकुमजी, मुनुमजी, नौकर, राजे येत नाही तोपर्यंत सर्वजण गावाच्या वेशीवर जमतात, राजे येणार आहेत, राजे आमच्याकडे येतील, राजे आमच्याकडे येतील. आपसातल्या चर्चा चालतात, आज राजा आमच्याकडे येणार आहे. लोक पायी घड्या टाकतायत आणि तोच राजा हवेच्या वेगानं इंद्रायणीचा काठ आणि देहूच्या वेशीवर घोड्याचा लगाम ताणतो आणि भरलेल्या मंडळीत एकच शब्द विचारतो, तुकोबांचं घर कुठे हो? आणि मग लोक कुजबूज करायला लागतात, अरे नाही तर तुक्याला अक्कल, पण कमीत कमी राजांना तर कळावं कोणाच्या घरी जावं कोणाच्या घरी जावं. आणि हीच रीत आहे देहूपासून तर आपल्या गावापर्यंत सुद्धा. एखादा सज्जन माणूस राहतो गावात, कोणी मरण धरण होईना तरी बी दोऱ्या बांधाल पुढे तोच, सरण रचाल बी पुढे तोच, गरीब न लगीन नाही बादल्या तरी पैस बी, गरीब न लगीन नाही भांडा दवाल बी तोच. लोक त्यांना कौतुक नाही करतास, लोक त्यांना दुःख लागस उरलं. म्हणजे दुसऱ्यांना ठिकाणा लागत नाही, आपला ठिकाणा लागत नाही, दुसऱ्यांना दुकान करायला जातोच लोक. एखादा सज्जन असतो, गावात परत असतो, पण एक लक्षात ठेवा, त्याला गाव आहे ना मानत नाही, पण परिसर मानतो त्याला. आणि हे तुकोबारायांचे शब्द आहे, बसतात पुसतात मानतात लांबची लोक आणि द्वेष आणि टिंगल करतात फक्त आणि फक्त जवळची लोक. आपलेच हरामखोर.
आपलेच आपलं कोण टिंगल करतात? हे काय मी नाही, हे तुकोबरांच्या जीवनचरित्रात आहे. तुकोबरांना देहू जे गांजलं ना ते काय दुसरं कोणी गांजलं नाही. ज्ञानोबरायांना जो त्रास आळंदीने दिला तो दुसऱ्याने दिला नाही. आणि जेवढेही 18 पगड जातीतले संतांनी ही परिवर्तनाची लाट निर्माण केली ना, पहिल्या आपल्या जातीचे लोक नडली. कोणी घ्या तुम्ही, श्रीपाद बाबांपासून घ्या, मोठे बाबा घ्या, नथुसिंग बाबा घ्या, कृष्णाजी माऊली घ्या, तर संपूर्ण जोग महाराजांपासून तर तुम्ही जा नाथ संप्रदायापर्यंत आपलेच गद्दार निघाले, दुसरे नाही कोणी निघाले. आणि मग अशा गर्दीतनं एक सांगतो, राजे ती तुळशी वृंदावन आहे आणि ती भगवी पताका फडकते ना, ते ते तुकोबांचं. छत्रपती राजा घोड्यावरनं खाली उतरतो, पायातलं पायदल काढतो, त्या जमिनीला तीनदा नमन करतो आणि मग अनवाणी पायाने तुकोबरांच्या घरापर्यंत जात असताना तुळशी वृंदावनाला नमस्कार करतात. तुकोबरांच्या पायरीला डोकं ठेवतात आणि एक शब्द विचारतात, आवसाहेब बुवा आहेत का घरी? अगं ज्याच्या मागे पुढे लगाम, घोड्यांचा लगाम धरायला लोक आहेत, डोक्यावर छत्री धरायला आणि उजरे मुजरे करायला लोक आहेत, तो छत्रपती राजा न सांगता आपल्या घरी आला. काय जमिनी वाटल्या का पैसे शिंपडत आलो? काय केलं आपण? आवली काहीच केलं नाही. जे संप्रदायाने शिकवलं होतं ना, प्रेम देणं आणि प्रेम घेणं, हे ज्या घराण्याच्या बायांना आणि माणसांना जमलं तिथं छत्रपती राजासारखे लोक न बोलवता येतात. माने पाचा रीता नोहे आरानु ऐसी येतील लोकप्रीतीसाठी. आणि हा संसार कुत्रा आवडतो तुला? अगं 33 कोटी देवतांची गादी करून जो रावण सिंहासनावर बसायचा तो लखनजींना सांगत होता, संसाराने भ्रमात ठेवलं. आणि ही एक म्हैस व्यालेली, हिचं काय दूध वाटून आमिर होणार आहे तू? अगं संसार करणारे अनेक आले, फक्त या संसारात एकच सूत्र ठेव, हलकट तो संसार, येथे सार भगवंत. इथला एकच भगवंत आहे आपला विठ्ठल. आणि विठ्ठलाच्या अनुषंगाने जो वारकरी आपल्या घरी येतो ना, विठ्ठलाला भजावं, त्याचं नामचिंतन करावं, वारकरी आला का आपला आनंद व्यक्त करावा. इतकं गोड तुकोबाराय मांडताय. पण हे नशीब असं फाटकं असतं, जसं तसं भेटत नाही.
आणि त्यांनी तर रीतिरिवाज इकडे तुकोबरा देवाचे झाले, देवाबद्दल पत्नीला बोलतायत आणि तीच तुकोबरांची आवली सांगते, माहितीये तुमचा विठ्ठल, वरून काढा आतून काढा, काय त्याच्या गप्पा ठोकतायत. 3 महिन्यापासून एका लुगड्यावर आंघोळ करते, दिसलं नाही त्याला. तरी तुकोबरा सांगतात नको ना गावले, काय कौतुक करू नका, 3 महिन्यापासून लुगडं धुते आणि तेच परिधान करते, काय फुटले का त्याचे? आणि मग तुकोबरांचा संताप झाला, विठ्ठलाचे डोळे फोडते. अगं कितीदा सांगितलं तुला, आपल्या घरचं धन एकच आहे, आम्हा घरी धन शब्दांची रत्ने. वारकरी येतो, विठ्ठलाचा गजर होतो, भजन होतं, हे भूषण नाही तुला? अगं आपल्या घरचं सुख एकच आहे, वारकऱ्याने यावं, त्यानं 2 घास खावे, अष्टगंध बुक्का लावावा, आपण त्याच्या चेहऱ्याकडे पाहावं आणि तो आनंद पाहावा. सुखाचे व्यवहारी सुखलाभ झाला, आनंद कोंदला मागे पुढे. तो वैष्णवांच्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओळखत असताना हे भूषण नाही वाटत तुला? अगं आपल्या घरचं सुख काय आहे? आपण बोलोबरायांच्या घरी आलेलो आहे, या घराण्याचं एकच सुख आहे, सांगू का तुला? ऐक, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, अनेक मी देवा काही नाही. वैष्णवांच्या घराण्याचं सुख तुकोबाराय आपल्या पत्नीला सांगतायत. अशा गृहस्थी जीवनातला संसारी लोकांचा हा अभंग आहे.